तुम्ही ज्या सिरियल बघतात ना, ते सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे, त्यातलं खरं काही नाही. ती एंटरटेनमेंट आहे, ते मनोरंजन आहे, ते फक्त आणि फक्त मनोरंजन आहे, ते व्हर्च्युअल आहे, ते स्वप्नव्रत जग आहे. असं समाजात कुठेही होत नाही. आधीचा नवरा जागा होऊन त्या दुसऱ्या नवऱ्यासारखा दिसत नाही, किंवा आपल्या पोटी जन्माला आलेला मुलगा दुसऱ्या बाईच्या पोटी जन्माला आलेला मुलगा हा आपलाच मागच्या
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
विसरलो आहोत. नमस्कारात फार तत्व दडलेलं आहे. नतमस्तक होणं, वाकून नमस्कार करणं, प्रामाणिकपणानं नमस्कार करणं हे त्याच्यामध्ये उद्दिष्ट आहे. म्हणूनच दोन हात जोडून एकमेकाला नमस्कार करणं म्हणजे एकमेकाचा सन्मान करणं. हा व्यासपीठावर उपस्थित असलेले अनेक संस्थेच्या मार्फत सामाजिक बहुमूल्य कार्य करणारी व्यक्तिमत्व, आज इथे सर्व पुरस्कार प्राप्त ही सर्व मंडळी आपल्या राष्ट्राचं अभिमान आणि अभिमानानं मान उंचवणारी आहे, हे आज प्रकर्षानं जाणवलं. समाजाचं काम नुसतं सरकारकडे नाही, तर हे आपल्याकडे आहे आणि हो, ते आपल्याचकडे आहे ह्याचं भान समाज अजून ठेवतोय. हेच भान समाजातल्या पुढच्या पिढीने सुद्धा ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. अशा कार्यक्रमांना नुसतं आपण न येता आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा घेऊन यावं. पुरस्कार घेताना फक्त आपणच पुरस्कार घ्यायचा नाही, तर दुसऱ्याने पुरस्कार घेतल्याचा आनंदही आपण घ्यायचा. हाच असतो तो सन्मान एकमेकांचा करण्याचा. कारण आपल्याला शाबासकी कोण देणार? आपल्याच बरोबरीची माणसं, आपल्याच बरोबरीचे काम करणारे कार्यकर्ते आणि आपल्याच विचारांना आपल्याबरोबर येणारी माणसं हेच आपला सन्मान करणार. आणि म्हणून जे आपला सन्मान करतात, जे आपल्याला शाबास म्हणतात, त्यांच्यासमोर वंदन करणं, त्यांच्यासमोर मान झुकवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि म्हणूनच या सगळ्यांना नमस्कार.
आज विविध विषयावरती आपण पुरस्कार दिले. प्रत्येक माणूस आपापल्या परीनं पुढे चाललाय. बहुउद्देशीय पर्यावरण मित्र आणि हे सगळे बहुउद्देश म्हणजे एक उद्देश नाही, पर्यावरण हा एक उद्देश नाही आहे, तर त्याच्यामध्ये दडलेले अनेक उद्देश आहेत. पर्यावरणामध्ये नुसती झाडं नाही आहेत, तर ती झाडं कशी लावावीत, कशी जगवावीत, कशी राखावीत आणि कसं संगोपन करावं हे त्याचं असणारं शिक्षण आणि ते शिक्षण मिळवणारे शालेय शिक्षण त्याच्या जोडीला असतं. आणि म्हणून तो शिक्षक जे पुढची पिढी घडवतो ती नुसतं ज्ञान नाही, तर त्याच्या जोडीला, शिक्षणाच्या जोडीला आपण आणखीन समाजासाठी काय काय केलं पाहिजे हे शिक्षक त्या विद्यार्थ्याला ज्ञान देत असतो. आणि म्हणूनच अशी ज्ञान देणारी आणि ज्ञान घेतलेली मंडळी पुढे जाऊन समाजामध्ये हे काम करत असतात. आमच्या माता अनुसया प्रोडक्शनमध्ये आम्ही एन्व्हायरमेंटल करता आम्ही काम केलं होतं. वाडा मोखाडा या आदिवासी भागामध्ये जाऊन 350 शाळांना मी भेटी दिल्या. आश्रमशाळा, त्या आश्रमशाळेमध्ये झाडं जगवा, झाडं वाचवा, झाडं लावा हा संदेश आम्ही देत फिरत होतो. 350 शाळांमध्ये आम्ही लहान मुलांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिले नाटकाच्या माध्यमातून. कारण आम्ही कलाकार सांगण्यापेक्षा लाईव्ह परफॉर्मन्स करून आम्ही सांगू शकतो. आम्ही जाऊन झाडं लावू शकतो की नाही हे माहीत नाही, पण आम्ही झाडं लावा हे सांगू शकतो हे निश्चित. काय गंमत आहे बघा, मला नेहमी अशी गंमत वाटते, अनेक सामाजिक संस्था पर्यावरणाचं काम करतात. मागच्या वर्षी जेव्हा मी आले होते या भागामध्ये किंवा महिन्याभरापूर्वी जेव्हा मी सोलापूरला जात होते किंवा नागपूरला जातो या भागामधून, तेव्हा इथे मला फारशा इमारती दिसल्या नाही, काही झाडं दिसली शिल्लक राहिलेली. पुढच्या महिन्यात जेव्हा माझा प्रवास सुरू झाला तेव्हा झाडं गायब, तिथे 10 इमारती उभ्या राहिल्या. हे का होत आहे असं? याचा अर्थ असा आहे की आपण बोलत नाही, आपण आपला आवाज उठवत नाही, हा आपला दुबळेपणा आहे. नुसता पुरस्कार घेण्यापेक्षा समाजात मध्ये उतरून फिजिकल आपण आपला आवाज उठवला पाहिजे.
आजूबाजूच्या लोकांना जागं केलं पाहिजे, आपल्या बरोबरीने लोकांना बरोबर घेतलं पाहिजे. पुस्तकी शिक्षण ठीक आहे, सामाजिक शिक्षण आत्ता या घडीला फार आवश्यक झालंय असं मला वाटतंय. नुसतं पुस्तकी शिक्षण हे तुमच्या अकॅडमिक लेवलवर पुढे नोकरी धंदा मिळवण्याकरता कदाचित उपयोगाला येईल. कदाचित विद्यार्थी हुशार असेल, 90, 100, 110 वगैरे वगैरे काय असेल ते, पण समाजातलं शिक्षण, सामाजिक असणारे शिक्षण हे आता खूप महत्त्वाचं आहे. माणसाचं बिहेवियर बदलत चाललंय. साध्या साध्या माणसाला कसं वागावं, कसं बोलावं हे कळत नाही. मला मोठं आश्चर्य वाटतं. ट्रेनमधून जाताना, बसमधून जाताना, रिक्षामधून जाताना, टॅक्सीमधून जाताना ह्या सगळ्या गोष्टी मी कलाकार म्हणून अनुभवते, मी ऑब्झर्व करते आणि मला अशी भीती वाटते की आपण या पद्धतीनं जर वागत गेलो तर आपला बौद्धिक विकास होणार नाही, बौद्धिक ऱ्हास होईल. हा होणारा बौद्धिक ऱ्हास आपण थांबवला पाहिजे. जसं जंगल तोड ही थांबवली पाहिजे. आता त्यातले असणारे न्याय वगैरे, आडकाठ्या, मोर्चे, आंदोलनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण या गोष्टीकडे आपण लक्ष देण्यापेक्षा आपण आपला मूळ उद्देश साधून आपला उद्देश सफल कसा होईल आणि त्याच्याकरता आपल्याला काय करता येईल ह्याचा विचार आपण केला पाहिजे. परवा मला असं वाटतं की अत्यंत एक या सगळ्यामध्ये मला आणखीन थोडंसं बोलावंसं वाटतं ते हे की आपल्या समाजातल्या स्त्रियांनी या गोष्टीकरता पुढं आलं पाहिजे, कारण यामध्ये त्यांचा सुद्धा हातभार असण्याची गरज आहे. जसं घरामध्ये तुमची गरज आहे तसं आता घराबाहेर सुद्धा स्त्रियांची गरज आहे. वेगवेगळ्या विषयांवरती स्त्रिया आता पुढे येत आहेत. परवा पण मला असं वाटतं की स्त्रिया पुढे येत आहेत ही गोष्ट बरोबर आहे, पण स्त्रियांमध्ये सेल्फ डिफेन्सची क्षमता नाही. सेल्फ डिफेन्स हा फार महत्त्वाचा आहे आणि तो प्रत्येक बाईमध्ये असलाच पाहिजे. सेल्फ डिफेन्स म्हणजे काय, तुम्ही कराटे शिकलं पाहिजे असं नाही. तिसरी दुसरी शिकलेली बाई सुद्धा स्वतःला जपू शकते, स्वतःचा सेल्फ डिफेन्स करू शकते आणि हे करणं फार आवश्यक आहे. आपल्या घरातल्या मुलीला सेल्फ डिफेन्स कसा करायचा हे तिच्या आईने तिला शिकवलं पाहिजे. फार गरजेचं आहे. तू जाऊ नको, बघ बाबा तुझं काय होईल, तिकडे अमुक होईल, लवकर घरी ये, हे असं करू नको, तसं करू नको, असं सांगू नका.
त्यांना उभारी द्या, मुलींना उभारी द्या, त्यांना सांगा जा तुम्ही, कोण आलं तुमच्या अंगावर तर धडका. कसं नाही होत. लक्षात ठेवा, 10-12 उदाहरणं जर अशी झाली तर आपला समाज सुधारल्याशिवाय राहणार नाही. पण ही अशी उदाहरणं व्हायला पाहिजेत, याकरता बाईनं पुढे यायला पाहिजे. पुरुष नेहमी पुढे असतोच, पुरुषाच्या पाठीमागे बाई नको आता. आता त्याच्या पुढे बाई पाहिजे, पुरुषाच्या पुढे स्त्री हवी आहे. आता बाईवर वार झाला तर पुरुष पुढे जातो असं नकोय. आपल्या माणसावर वार झाला तर आपण पुढे व्हायला पाहिजे. ही क्षमता आपल्यात हवी आणि ती येण्याची गरज आहे आणि त्याचं शिक्षण असण्याची जरूर आहे. मला परवा 7 ऑगस्टला कलकत्त्यात घडलेल्या गोष्टीबद्दल अत्यंत वाईट वाटलं. म्हणजे मला असं वाटलं की आपण आपल्या, म्हणजे मला लाज वाटली, मला लाज वाटली की मी अशा देशात जन्माला आले जिथं मी सुरक्षित नाही. म्हणजे मी कलाकार म्हणून सुरक्षित नाही. मी रात्री ट्रेननं 1 वाजता, 1:30 वाजता, टॅक्सीनं 3 वाजता, 4 वाजता, ओला उबेरने 5 वाजता, 4 वाजता असा प्रवास करून बाहेरगावून मी येत असते. मग मी माझा सेल्फ डिफेन्स कसा करू असा प्रश्न माझ्या डोक्यात आला. आपल्या पर्समध्ये लिपस्टिक ठेवण्यापेक्षा एवढा चाकू ठेवा, एक मोठा स्क्रू ड्रायव्हर ठेवा, एक चिमटा ठेवा, असा कुठला तरी शस्त्र ठेवा की जेणेकरून तुम्ही सेफ राहाल. आता लिपस्टिक नका लावू, आता फॅशन नका करू, आता मनगटशाही करा, आता मनगटात जोर येऊ द्या. तुम्ही पैठणी नाही नेसलात तरी चालेल, पण पॅन्ट शर्ट घालून लढायला शिका. लक्षात ठेवा, तुमचा एक आवाज हा समोरच्या माणसाचा आवाज बंद करू शकतो. माझ्या सासूबाई या लाठी काठी शिक्षण जंबिया याचं शिक्षण देत असत. ही केव्हाची गोष्ट आहे? 40ची गोष्ट आहे, 40-35ची गोष्ट आहे. माझं सासर हे मसूरकर महाराजांचं घर आणि मसूरकर महाराजांच्या शिबिरामध्ये 3-3 हजार मुली शिकायच्या सेल्फ डिफेन्ससाठी. त्या काळामध्ये माझ्या सासूबाईंनी 3,500 ते 4,000 मुली तयार केल्या. लाठी काठी जंबिया, ड्रायव्हिंग, हॉर्स रायडिंग, पोहणे या सगळ्या गोष्टी शिकवल्या. तेव्हा सुद्धा गरज होती का नव्हती माहीत नाही, ते आत्ता होण्याची गरज आहे.
फॅशन म्हणून कराटे शिकू नका, सेल्फ डिफेन्स म्हणून कराटे शिका आणि त्याचा मात्र योग्य पद्धतीनं उपयोग करा. हे सांगण्याची आज गरज आहे. एक स्त्री म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्या स्त्रीनं सेफ असावं. तुम्ही किती फॅशन करावी, कशी करावी, काय करावं हा तुमचा प्रश्न आहे, पण त्या फॅशनचा मोड आणखीन कुठं जात नाही ना, हा पण तुम्ही विचार करा. मोबाईल वापरताना काय बघायचं हे ठरवा, मोबाईल किती बघायचा हे पण ठरवा, मोबाईल आपल्या मुलाला द्यायचा की नाही हे ठरवा, मुलगा रडतोय म्हणून मोबाईल देऊन त्याला गप्प करायचा नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आपण टीव्ही किती बघायचा, टीव्ही कोणता बघायचा आणि काय बघायचं त्याच्यामध्ये हे फार महत्त्वाचं आहे. सकाळी 8 ते रात्री 12 टीव्ही लावून ठेवायचा आणि सगळ्या ओळीनं सिरियल बघायच्या, कशाला का? आणि मग त्या सिरियल बघून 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 एक लक्षात ठेवा, तुम्ही ज्या सिरियल बघतात ना ते सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे, त्यातलं खरं काही नाही. ती एंटरटेनमेंट आहे, ते मनोरंजन आहे, ते फक्त आणि फक्त मनोरंजन आहे, ते व्हर्च्युअल आहे, ते स्वप्नव्रत जग आहे. असं समाजात कुठेही होत नाही. आधीचा नवरा जागा होऊन त्या दुसऱ्या नवऱ्यासारखा दिसत नाही, किंवा आपल्या पोटी जन्माला आलेला मुलगा दुसऱ्या बाईच्या पोटी जन्माला आलेला मुलगा हा आपलाच मागच्या जन्मीचा नवरा आहे असं होत नाही. हे सगळं सिरियलमध्ये होतं. कारण असं की ते व्हर्च्युअल जग आहे, ते स्वप्नव्रत जग आहे. सिरियल हे सीताफळासारखं असतं, ते लोकांसमोर खाता येत नाही कारण तोंड बरबटतं, त्यामुळे ते खाण्यापेक्षा चावून टाकण्यातच जास्त असतं. त्याच्या सगळ्या बिया फेकून द्यायच्या आणि उरलेलं एवढं सफरचंद खायचं, सीताफळ खायचं. तेव्हा सिरियल बघताना ते सगळं फेकायचं आणि त्यातला फक्त उद्देश घ्यायचा. सून सासूला छळत असेल, नणंद भावजाला छळत तर छळू नका. काय उचलायचं आपण ते नाही करायचं. एकमेकांना समजून घ्यायचं, एकमेकांना समजून घ्यायचं, एकमेकांना प्रेम द्यायचं. आणि शक्यतो आज गरज आहे एकत्र कुटुंब पद्धतीची पुन्हा, असं मला वाटायला लागलं.
पुन्हा एकदा एकत्र कुटुंब पद्धती यायलाच हवी. कारण असं आहे की जेव्हा दोन जावा, काका, मामा, आजी, आजोबा हे सगळे असतात ना, तेव्हा आपलं मूल कसं वाढतं आपल्याला कळत नाही हो. ते कधी दुसरीत गेलं, कधी तिसरीत गेलं, ते दुपारी जेवलं का नाही, शाळेतून आलं का नाही, नाही का, कारण ती मावशी बघते, काकू बघते, कोणीतरी बघते, कोणीतरी जेवायला घालतं आणि असं ते आपलं मूल मोठं होत असतं. माझं मूल, माझं घर, माझा नवरा, फक्त माझं, असं करू नका. आता ते नाही राहिलं. शक्य असेल, शक्य नसेल तर नाही, शक्य असेल तर एकत्र राहा, एकमेकांना समजून घ्या, एकमेकांना प्रेम द्या. झाडं कशी आपल्याशी बोलतात तसं आपण एकमेकांशी बोलायचं. झाडं आपल्याला प्रेम देतात तसं आपण आपल्या माणसांना प्रेम द्यायचं. लक्षात ठेवा, तुम्ही एकमेकांना, झाडं कसे धरून राहतात, आपल्याला सारखं सेपरेट घर पाहिजे. लग्न झाल्याबरोबर सेपरेट घर का? ज्या 3 बेडरूम हॉल किचनमध्ये जसं तुम्ही झोपणार तसंच 2 खोल्यांमध्ये झोपणार, काय फरक काय त्यामध्ये? सेपरेट घर का पाहिजे, सेपरेट गाडी का पाहिजे, नवऱ्याने ढीगभर पगार कमवला का पाहिजे? असलेल्या ह्याच्यामध्ये आपण का राहू शकत नाही? कशाला पाहिजे मर्सिडीज, का पाहिजे मोठी गाडी, का पाहिजे दाखवायचा फोन आणि वापरायचा फोन? एक दाखवायचा फोन असतो, एक वापरायचा फोन. असा दाखवायचा फोन असा काढायचा पर्समधून असा, आणि तो फोन कुणी बघताय का आजूबाजूला असं बघायचं. असा कोण बघत नाही, कारण असा फोन दुसरीकडे पण असतो. आणि दुसरा वापरायचा फोन असतो तो असा कोपऱ्यात जाऊन बोलायचा, कारण तो दिसू नये कोणाला. या सगळ्या गमतीच्या गोष्टी आहेत. हे जीवन आहे, हे असंच जीवन आहे. पण या जीवनामध्ये सुद्धा आपण आनंद घेतला पाहिजे. आपले काही दोष आपण बाजूला करूया, आपले काही सद्गुण आपण समाजापुढे आणूया, आपल्या अंगातले असणारे सद्गुणांना आपण खतपाणी घालूया, चांगल्या विचारांचे त्याचे वृक्ष करूया, मोठे मोठे वृक्ष करूया, विचारांचे वृक्ष करूया, ते समाजाला देऊया. त्या वृक्षांच्या सावलीमध्ये पुढची पिढी वाढू दे, चांगल्या विचारांमध्ये वाढू दे. आता ही झाडं नाहीत तर काय करायचं? आत्ता आपण जगवतोय, पुढच्या वर्षी दिसतच नाही, कारण त्याला कोणी पाणीच नाही घालत. ही नुसती सरकारची जबाबदारी नाही आहे हो, त्यांची खूप ढीग त्यांची काय जबाबदारी आहे माहितीये का? एकमेकांचं उणं दुणं काढून लोकांचं मनोरंजन करणं.
ही त्यांची जबाबदारी, ते ते पार पाडतात. आपण आपले मनुष्य, ह्युमन, आपण आपली जबाबदारी पार पाडूया. टीव्हीला बातम्या बघू नका, खोट्या बातम्या असतात. हा, कधीही आपल्याला हव्या त्या बातम्या येतात का? नाही येत. त्यांना ज्या हव्या त्या बातम्या येतात, ते तुम्ही कशाला बघता? ते तुम्हाला दिसतं की समाजामध्ये काय चाललंय काय, की जेव्हा केव्हा चूक दिसेल तिथल्या तिथं टोका. बस स्टॉपवर एखादी मुलगी गैर वागत असेल, बोला तिला, नको अशी वागूस, अशी वागू नकोस, कारण यामध्ये तुझं नुकसान आहे. ऐकलं तर ठीक आहे, आपण आपलं काम करूया. झाड आपलं काम करतं, आपण पण आपलं काम, आपण सुद्धा एक वृक्ष आहे, लक्षात ठेवा. आपल्या विचारांच्या फांद्या अशा मोठ्या मोठ्या होऊ देत, त्याची सावली समाजाला मिळू दे आणि त्याच्यामध्ये पुढची पिढी आनंदानं न्हावून निघू दे, असं मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. मगासपासून मी हा विचार करते की नुसते फेटे बांधून इथं लोक बसलेले आहेत, या फेट्याच्या आतमध्ये काही जाणार का नाही जाणार? का फेट्याच्या वरून जाणार? मला आचार्य अत्रेंचा एक विनोद आठवतो. आचार्य अत्रे आणि मामा वरेरकर यांचं नाव कदाचित तुम्ही ऐकलं असेल, किंवा आचार्य अत्रे आणि नासी फडके यांचं तुम्ही कदाचित नाव वाचनात ऐकलं, पण मी त्यांची व्याख्यानं ऐकली आहेत अमर हिंद मंडळमध्ये जाऊन लहान असताना. काय आहे की आचार्य अत्रे एका नाटकाचे अध्यक्ष होते आणि नासी फडके हे उशिरा आले. नासी फडके उशिरा आले. दोघांचे अगदी शाब्दिक युद्ध चालायचं पेपरमधून, मराठा पेपरमधनं, अमुक असे नासी फडके अमुक आहे तमुक आहे, असं ते भरपूर बोलायचे. म्हणजे फडक्यांच्या वाङ्मयाची चिंधी सुद्धा मिळणार नाही काळाच्या प्रवाहात, असं आचार्य अत्रे म्हणायचे. तर नाटक सुरू असताना पाठीमागे सेट पडला, म्हणजे एक फ्लॅटसीन पडला. तेव्हा नासी फडके मागे वळून अत्र्यांना म्हणाले, काही पडलं का? तेव्हा अत्रे म्हणाले, कशाला मागे बघताय, अख्खं नाटकच पडलंय. तर म्हणून म्हटलं फेट्याच्या आत काय गेलंय का वरूनच गेलंय? तर असं नको व्हायला, सांगितलेलं वाऱ्याच्या ह्याच्यावर विरून गेलं असं नको व्हायला. ते आत जाऊ दे, ते मनात ठसू दे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन होऊ दे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.